नमस्कार, मी इलियास शेख, Rayat Global marketing private limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून आपण एक शेतकरी मित्राकडे आलेलो आहोत.
नमस्कार,
तर त्यांची ओळख आपण करून घेऊ. सर, आपली ओळख?
मी जनार्दन केशव इंगळे, राहणार आरडगाव, तालुका राहुरी.
हां, तर जनार्दन इंगळे, राहणार आरडगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आणि सर, आजची तारीख काय?
सात दोन दोन हजार पंचवीस.
तर इंगळे सर इथले प्रगतशील शेतकरी आहे. टोटल क्षेत्र किती सर आपला?
या ठिकाणी पाच एकराचा प्लॉट आहे.
पाच एकरचा प्लॉट आहे. आता सध्या जिथं आपण उभं आहे, आता इथं आपण ऊसाची लागवड केलेली आहे सर.
हो, दोनशे पासष्ट.
तर ही व्हरायटी कोणती? दोनशे पासष्ट. आणि लागवड करून किती दिवस झाले?
याला आंबवणी झालेली कालच्याला.
आंबवणी झालेली.
हो,
तर सध्या आपण क कंडिशन पाहूया सर, जी लागवड झालेली आहे. आता जस्ट कोंब फुटायला लागलेत. तर काही कोंब थोडेसे मोठे आहेत, काही छोटे आहेत आणि काही ठिकाणी निघत आहेत सर. बरोबर आहे,
आता आंबवणी ना नि- निघणार आहेत अजून.
निघणार, बरोबर. म्हणजे आता जस्ट सुरुवात आहे. तर सरांच्या प्लॉटवर आलो होतो आणि आपल्या प्रोडक्टची त्यांना चांगली माहिती दिली. तर त्यांनी थोडेसे समर्थता दर्शवले की हे प्रोडक्ट आपल्याला वापरलं पाहिजे. तर आपण यांना ड्रिंचिंग आणि स्प्रेच्या माध्यमातून आपण ट्रीटमेंट देणार आहे. ड्रिंचिंगच्या माध्यमातून असणार आहे आपलं ॲग्रीबॉस हे प्रोडक्ट असणार आहे. त्याच्यानंतर रूट केअर मॅजिक म्हणून एक प्रोडक्ट असणार आहे. त्याच्याबरोबर आपण स्टिक केअर देणार आहे. आणि त्यानंतर स्प्रेच्या माध्यमातून त्यांना मल्टी केअर शक्ती, ॲग्रीबॉस आणि स्टिक केअर असे स्प्रेच्या माध्यमातून देणार आहे. आणि टप्प्याटप्प्याने तीन महिन्यांनी पण त्यांना ते प्रोडक्ट you use करण्यासाठी सांगणार आहे. तर ह्या प्लॉटला आता कमी हे प्रोडक्ट वापरल्यानंतर एक वीस ते पंचवीस दिवसामध्ये काय रिझल्ट होतो त्याचा अनुभव आपण इंगळे साहेबांच्या तोंडूनच ऐकणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर सर, आपण आता हे आता लागवड झालेली आहे, ह्याला आता सध्या काय आपण वापरलं आहे का?
हा हा अ, कपाशी होती याच्या अगोदर.
अच्छा
हा साधारण ही साडेचार फुटी सरी आहे आणि पाच एकराला मी फक्त सात गोण्या सुपर फॉस्फेट घेतलेलं आहे.
अच्छा अच्छा.
म्हणजे सुपर फॉस्फेट सोडून आता काही नाही घेतलेली याला.
तसं आत्तापर्यंत तुम्ही जे पीक घेत आहात सर, साधारण ॲव्हरेज किती राहतं याचं?
आता इकडं काय होतं ह्या भागामध्ये आमच्याकडं आता अ, हा सुरू आहे आणि मग होतं काय, बारा महिन्यात ऊस जर जायचं म्हटलं तर चाळीस पंचेचाळीसच्या पुढे इथं ॲव्हरेजच जात नाही, म्हणजे जनरली.
अच्छा अच्छा,
आता तर अ, रयत ग्लोबलनी जो दावा केलेला आहे की बारा महिन्यामध्ये आम्ही साधारण साठ ते पासष्ट सत्तर टनापर्यंत आम्ही ॲव्हरेज या परिसरामध्ये काढून दिलेलं आहे.
हो,
आणि मला तुमचा पण अनुभव आहे, तुमचं सुंदर मला याच्या अगोदर पण अनुभव आहे. इलाज भाई, तुम्ही अगदी मेहनत करता आणि प्रत्येक प्लॉटला व्हिजिट करता, मार्गदर्शन करता.
धन्यवाद सर. अच्छा
अं, आणि आदरणीय माळी सर जे आहेत कंपनीचे एम डी, त्यांचं पण अतिशय अं, ज्ञान आहे त्यांना आणि शुगर केनवर अतिशय आपलातून त्यांचं काम आहे, मला अनुभव आहे, माहिती आहे.
हं. अच्छा.
त्यामुळे मी पूर्ण माझ्या पाच एकराला ह्या कंपनीचं अं, पूर्ण शेड्यूल ज्या पद्धतीने ते सांगतील त्या पद्धतीने मी वापरणार.
हं. तर खूप खूप आभार आहे सर. तर सरांचं म्हणणं असं आहे की आपले जे एम डी आहेत रयत ग्लोबलचे, ते स्वतः यांना मार्गदर्शन करणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा प्लॉट डेव्हलप करणार आहे. बरोबर आहे. तर याला वीस पंचवीस दिवसामध्ये या प्लॉटला कसा रिझल्ट येतो त्याचा अनुभव आपण इंगळे साहेबांच्या तोंडून ऐकणार आहोत. धन्यवाद सर.
धन्यवाद.
नमस्कार प्रेक्षक हो, नमस्कार.
नमस्कार.
मी Ilyas Shaikh, Rayat Global Marketing Private Limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून मी एक प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. आणि आजचे जे व्हिडिओ शूट करतायत आमचे रयत ग्लोबलचे प्रतिनिधी तोसिम सय्यद आजचा व्हिडिओ शूट करतायत. तर प्रगतिशील शेतकरी आहेत, तर त्यांच्या आपण ओळख करू. सर, आपलं नाव?
जनार्दन केशव इंगळे, राहणार आरडगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
तर पहा मित्रांनो, आपण इंगळे सरांच्या प्लॉटवर आलो होतो सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या ऊसाच्या प्लॉटवर होतो. त्यावेळेस हा प्लॉट मला वाटतं तुमचा पाच एकरचा प्लॉट आहे आणि आपली जी व्हरायटी होती दोनशे पासष्ट होती.
हो हो, येस,
आणि मागचा जो व्हिडिओ म्हणजे बिफोरचा व्हिडिओ आपण जे काढला होता त्यावेळेस त्यांची लागण झाली होती आणि फक्त त्यांची ना मला वाटतं तुम्ही हे केलं होतं, काय म्हणतात त्याला, आंबवणी झालेली होती.
हो.
मग जस्ट ऊसाचे काही कोंब फुटले होते. तर या सरांना आपण रयत ग्लोबलचे अमेझिंग रिझल्ट असलेले प्रोडक्ट आपण ट्रीटमेंटसाठी दिले होते जे ड्रिंचिंगच्या स्प्रेच्या माध्यमातून. तर सर, ज्यावेळेस तुम्हाला हे प्रोडक्ट दिले गेले तर हे प्रोडक्ट तुम्ही केव्हा वापरले हो?
आपण जी मुलाखत घेतली त्यावेळेला नेटकच कोंब यायला लागले होते.
यस,
साधारण त्यानंतर एक अठ्ठावीस तीस दिवस गेले, मग साधारण फेब्रुवारी महिन्याच्या एंडला हा दोन दोन तीन तीन पानावर हा ज्या वेळेला उतार चांगला झाला मग त्यावेळेला त्या पाण्या पाणी दिलं आणि त्या वापशावर मी काय केलं, त्या ओलीमध्ये ड्रिंचिंग केली पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी त्याचा स्प्रे घेतला.
बरोबर, फेब्रुवारी महिन्याच्या एंडला. अच्छा, हो, अच्छा, हां, अच्छा. म्हणजे आणि सर आजची तारीख काय?
आज तीस मार्च.
तीस मार्च. जर विचार केला तुम्ही तर सर सात फेब्रुवारीला व्हिडिओ काढलेला आहे, त्यांनी ड्रिंचिंग केली साधारण फेब्रुवारी एंडला म्हणजे अठ्ठावीस तारखेला, आणि तिथून पुढे जर आज काउंट केला तीस दिवस म्हणजे तीस दिवस झालेले आहे फक्त. आणि तीस दिवसामध्ये जो रिझल्ट पाहिला तर आम्हाला पण थक्क करणारा रिझल्ट आहे. तुम्ही पाहू शकता आज त्यावेळेची कंडिशन आजच्या कंडिशनमध्ये काय फरक आहे. वसीम भाई थोडंसं क्लोज आहे बघा. फुटव्यांचा विचार केला सर तर फुटवे पण जबरदस्त आलेले आहेत. जर फुटवे मोजायला गेलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, जवळजवळ अठरा फुटवे आहेत. आणि जर कोंबाची साईज पाडली त्यांच्या फुटव्यांची जर हे पाहिलं आपण तर जाडी पण जबरदस्त आहे, ग्रीनरी पण जबरदस्त आहे आणि फुटवे अजून पण येत आहेत.
जाडी वगैरे
आणि विशेष म्हणजे जर हाईटचा विचार केला तर तीस दिवसात एकदम जबरदस्त हाईट आहे. माझ्या जवळजवळ आता मी इथं झालो तर छातीच्या वर ॲक्च्युली हाईट गेलेली आहे.
छातीच्या वर, छातीच्या वर
ग्रीनरी पण जबरदस्त आहे आणि विशेष म्हणजे पानांची रुंदी पण चांगली आहे.
पानाची कॅनोपी.
तरी पण सरांचा अनुभव आपण त्यांच्या तोंडाून ऐकणार का एवढ्या तीस दिवसामध्ये आपल्या रयत ग्लोबलच्या प्रोडक्टचा त्यांना काय अनुभव वाटला, काय रिझल्ट वाटला या याच्यामध्ये?
असं आहे, हे तर जैविक प्रॉडक्ट आहेच आपले, त्यामुळं माझा भर थोडासा केमिकलकडून शेतकऱ्यांनी थोडंसं जैविककडे यायला लागलं, कारण जमिनीचा ऱ्हास होतो आहे, पाणी खराब होतं आहे आणि त्यातनं माणसाचं आरोग्य पण धोक्यात आलेलं आहे.
यस, बरोबर आहे, बरोबर आहे, खरं आहे,
म्हणून मी जैविककडे थोडंसं आकर्षित झालो आणि जी तुम्ही माहिती दिली, आपली कंपनीचे एम डी राहुल सर जे त्यांनी ज्ञान दिलं मला की यांनी आपल्याला जमिनीमध्ये जो बदल व्हायला पाहिजे ॲक्च्युली तर तो होणं गरजेचं आहे, जीवाणूंची संख्या वाढणं गरजेचं आहे.
हो,
आणि मला त्या स्प्रेनंतर असा बदल जाणवला की जमीन अतिशय भुसभुशीत झाली जाणवली एकदम, म्हणजे हाताने एकदम असे हा मातीसुद्धा बदल झाला.
येस, दाखवा सर इकडे बघा, म्हणजे चहा पत्तीसारखीच माती झाली बघ, हे कडक नाही, इतका जबरदस्त रिझल्ट आहे.
आणि इतकं म्हणजे त्याला मटेरियल फक्त मी सात गोण्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं सुपर फॉस्फेट वापरले, त्यानंतर काहीच वापरलेलं नाही बिलकुल सर याला.
येस,
आता या मी बैल मशागत करून त्यावेळेला मी याला युरिया वगैरे इतर रासायनिक खताबरोबरच आपले जे राहिलेला जे दोन स्प्रे आणि दोन ड्रिंचिंग ते करणार आहे.
बर, ग्रेट. हां हां,
आणि एका स्प्रेमध्ये जर आज डोक्याला हा ऊस लागतोय, पानाची कॅनोपी बघा दोन दोन अडीच अडीच बोटं या ठिकाणी बसतायत, इतकी रुंदी आणि काळोखी सुद्धा सुंदर आहे.
आज जवळ छातीच्या वर गेलं. येस,
म्हणजे ह्या रिझल्टवर एका स्प्रेमध्ये आणि एका ड्रिंचिंगमध्ये हा चमत्कारिक रिझल्ट या ठिकाणी मी म्हणत, त्याबद्दल मी रयत कंपनीला, इलाज भाई तुम्हाला, तोसिम भाई तुम्हाला पण आणि राहुल सरांना पण धन्यवाद देतो.
ओके. पहा मित्रांनो, फक्त तीस दिवसाचा रिझल्ट आहे. सर मला सांगा, पारंपरिक पद्धतीने जे लोक शेती करतात त्याच्या जे आहेत त्याच्या रिझल्टमध्ये ना आपल्या ह्या प्रोडक्टच्या रिझल्टमध्ये फरक आहे की नाही?
मी आजूबाजूच्या शेतकऱ्याला सांगेल किंवा यूट्यूबवर जे लोक आता बघणारे शेतकरी बंधू, कमी खर्चामध्ये जर तुम्हाला चांगला रिझल्ट साधारण साठ सत्तर ऐंशीपर्यंत जर ॲव्हरेज घ्यायचा असेल कमी खर्चामध्ये, तर निश्चित तुम्ही रयत कंपनीचे ह्या औषधाचा वापर करणं गरजेचं.
येस येस,
हा माझा टोटल पाच एकराचा प्लॉट बघून घ्या, मी पूर्ण प्लॉटला ते यूज केलेलं आहे.
एकदा प्लॉ पूर्ण प्लॉटवर कॅमेरा करू तो
अतिशय सुंदर या ठिकाणी रिझल्ट मला जाणवलेला
इकडे घ्या पुन्हा सर. तर पहा मित्रांनो, आपले जे प्रगतशील शेतकरी इंगळे सर आपल्या ह्या रयत ग्लोबलच्या प्रोडक्टने एकदम समाधानी आहेत. आणि इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल सर तुम्ही?
आहे. माझं तेच म्हणणं आहे की दिवसेंदिवस खर्च हा शेतकऱ्यांचा वाढतोय आणि उत्पन्न कमी होतंय आणि जमीन पण खराब होती, पाणी खराब होतं. तर मित्रांनो माझी हात जोडून विनंती आहे, आपण जर रासायनिकचं थोडंसं वापर कमी केला आणि जैविकचा जर वापर वापर वा वाढवला तर निश्चित आपण उत्पन्न तर जास्त घेणारच आहोत आणि ही जमीन पण येणाऱ्या पुढच्या पिढीला चांगल्या प्रकारची जमीन आपण देऊ शकतो, अशी मी सर्वांना विनंती करतो. त्यामुळं ह्या व्हिडिओवर जो नंबर भाईंचा असणार आहे त्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला घरपोच या ठिकाणी ते औषधे देण्याची सुविधा या ठिकाणी करणार आहेत. त्याबद्दल दोन्ही सरांची मी आभार मानतो आणि कंपनीला पण धन्यवाद देतो की जास्तीत जास्त माझ्या शेतकरी बांधवांपर्यंत आपलं हे टेक्नॉलॉजी, हे तंत्रज्ञान पोहोचावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
तर सर आता जे विचार केला तर मागचं जे आहे आपले तर दोन्ही पोल पण ॲक्च्युली आहेत, शेड पण आहे, याच ठिकाणी आपण व्हिडिओ केलेला आहे. तर सर पण खूप समाधानी, आम्ही पण समाधानी. सर हा व्हिडिओ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.